श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा मार्ग या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा मी तुमच्यासमोर हा नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला स्वामी सेवेबद्दल माहिती सांगणार आहे, जी की स्वामीची सेवा करण्यासाठीची संधी आपल्याला चालून आलेली आहे. म्हणजे एक महत्त्वाची संधी, जी की खूप असा महत्त्वाचा दिवस आपल्या सर्व स्वामी सेवकरांसाठी, तो म्हणजे स्वामींचा प्रगट दिन, स्वामींची जयंती. श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचे आहे. जे की स्वामी सेवेकरी आहेत त्यांना माहीत आहे की स्वामी समर्थांनी आपल्या जीवनामध्ये किती बदल घडवून आणले, स्वामी समर्थांमुळे आपलं जीवन कुठल्या कुठे गेलं. एकदा विचार करा, जर स्वामी आपल्या आयुष्यात नसले तर आपलं आयुष्य कुठं बरं असलं असतं, आपल्या संकटावर मात कशी झाली असते, आपल्या इच्छा कशा पूर्ण झाल्या असत्या आणि स्वामींनी आपल्या जीवनात काय काय घडवून दिलं हे सर्व स्वामी सेवेकरांना त्याचा अनुभव आहे. हे वेगळं सांगण्याची काही गरजच नाही आहे. तर बघा स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला स्वामी एक सेवेची एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे आणि स्वामींची सेवा, स्वामींना आवडणारी सेवा ही स्वामी प्रगट दिनापर्यंत या 7 दिवसामध्ये आपल्याला करायची आहे. म्हणजे 25 मार्च ते 31 मार्च या कालावधीमध्ये आपल्याला ही 7 दिवसांची स्वामींची सेवा करण्याची आहे. ती सेवा कशी करावी, कुणी करावी, कुठे करावी, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा नक्कीच शेवटपर्यंत स्किप न करता बघा, कारण स्वामी भक्तांना तर स्वामी सेवेची आवड असते आणि स्वामी भक्त तर कुठलीही स्वामीची सेवेची संधी सोडत नसतात. तर ही जी संधी आपल्यासाठी चालून आलेली आहे स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त, तर त्यासाठी आपल्याला ही एक सेवा करायची आहे. बघा, स्वामींची सेवा करणं हे आपल्या स्वामी भक्तांना खूप आवडत असतं आणि स्वामी भक्तांसाठी ही एक संधी आहे आणि या संधीचं सोनं आपल्याला करून घ्यायचं आहे. कारण ही जी संधी आहे ती खरंच आपल्या आयुष्यासाठी खूप चांगली आहे. कारण स्वामींची जयंती, स्वामींचा प्रगट दिन साजरा केला ना स्वामींना खूप आवडत असतो. हे आपण स्वामी चरित्रामध्येच ऐकलेलं आहे की जोशी बुवांनी जेव्हा स्वामींचा प्रगट दिन साजरा केला स्वामींच्या समोर, त्यावेळेस स्वामींना अतिशय आनंद झाला होता. ते इतके आनंदी आणि इतके उत्साही झाले होते की त्यांना खूप असं आवडलं होतं. हे आपण स्वामी चरित्र या पुस्तकामध्ये वाचन केलेलं आहे, सर्वांनी ऐकलेलं आहे. त्यामुळे स्वामींचा प्रगट दिन आपण जर आनंदात, उत्साहात आणि या सेवेसोबत केला तर खरंच आपल्या जीवनामध्ये कुठलाच असा प्रश्न राहणार नाही की तो अद्याप म्हणजे नंतर सुटणार नाही. कारण स्वामीच्या माध्यमातून तर आपलं प्रारब्धात जे काय आहे ते कमी होत, आपलं सर्व जे कर्म, वाईट कर्म काय असेल ते सुटत चाललेले आहेत आणि आपल्याला त्याचं चांगलं फळ पण मिळत आहे. पण बघा, काही गोष्टी अशा असतात की आपल्याला मागच्या जन्माच्या कर्मामुळे किंवा या जन्मातल्या काही वाईट कर्मामुळे आपल्या कळत न कळत आपल्या हातून घडत असतात, ते आपल्याला माहीत नसतं. पण त्या गोष्टी कधी नाही तर कधी आपल्याला चुकवावंच लागत असतात, त्याची परतफेड करावंच लागत असते. पण स्वामीच्या सेवेतून जर तर आपलं ते प्रारब्ध कुठेतरी कमी व्हायला लागतं आणि ज्या गोष्टी आपल्या नशिबात नाहीत तेही स्वामी आपल्याला त्या सेवेच्या माध्यमातून देतात आणि आपलं पाप हे कमी होत असतं, चालत असतं. म्हणून स्वामी सेवेकरांनो, आपल्याला ही संधी सोडायची नाही आहे स्वामी जयंती आणि स्वामींच्या प्रगट दिनाची. तर बघा, स्वामींचा प्रगट दिन साजरा करण्यासाठी आपल्याला कुठे वेगळं कुठे जाण्याची गरज नाही, काही नाही. आपल्या घरात बसूनच आपल्याला ही 7 दिवसाची सेवा करायची आहे. म्हणजे 25 मार्च ते 31 मार्च या कालावधीमध्ये स्वामींची सेवा आपल्याला करायची आहे. ती कोणती सेवा करायची आहे हे जाणून घेऊया. बघा, स्वामींचा आत्मा असलेला, स्वामींना आवडणारा, स्वामींच्या चरित्राचं वर्णन, स्वामींच्या लीलांचं वर्णन ज्या ग्रंथात दिलेला आहे तो ग्रंथ म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. तुमच्या सर्वांच्याच परिचयाचा आहे आणि आपल्या सर्वांनाच आवडणारा आहे. तर ह्या स्वामी चरित्र सारामृताचं आपल्याला 1 ते 21 अध्यायाचं दररोज पठण, म्हणजे एक स्वामी चरित्र सारामृत एका दिवशी होणार. मग तसं 25 तारखेला आपल्याला सुरुवात करायची. तुमचा जर काही संकल्प असेल तर तुम्ही स्वामींना सांगू शकता. तुम्हाला माहीत आहे संकल्प कसा करायचा, माहीत नसेल तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते. बघा, आपल्या हातावर पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये थोड्या अक्षदा टाकायच्या आणि आपला जो संकल्प आहे म्हणजे तुम्ही कोणत्या कार्यासाठी हे स्वामीचरित्र 7 दिवस 7 याचे पारायण करणार आहेत. 7 दिवसाचं पारायण तुम्ही करणार आहेत, म्हणजे 7 दिवस 7 वेळा स्वामीचरित्र पूर्ण वाचणार आहेत. अशी सेवा तुम्ही करणार आहे. त्यावेळेला तुम्ही अक्षदा घ्यायचा, पाणी घ्यायचं, पहिल्या दिवशीची सेवा करायची, म्हणजे हा संकल्प करायचा. मग यामध्ये पाणी अक्षदा टाकल्या, तुम्ही स्वामींच्याकडे बघून उभं राहिल्या, म्हणजे बसलेल्या आहात आसनावर, आणि म्हणा, ओ श्री स्वामी समर्थ महाराज, तुमचे कृपा आशीर्वादाने माझ्या ह्या ह्या इच्छा पूर्ण कराव्या, म्हणजे तुमची इच्छा असेल ती बोलायची. आणि मी हे 7 दिवस श्री स्वामीचरित्र पारायणाचं, स्वामीचरित्र सारामृतचं पारायण करणार आहे, 7 पारायण करणार आहे, तर तुमच्या कृपेने माझ्या इच्छा पूर्ण होऊ द्या असं म्हणून ते आणि ते निर्विघ्नपणे तुम्ही माझ्याकडून हे स्वामीचरित्र सारामृत वाचन करून घ्या असंही म्हणायचं. कारण आपण ज्या वेळेला स्वामींना हे वाचन करून घ्या म्हणतो त्यावेळेला खरंच आपल्या इच्छा पूर्ण होत, आपल्याकडून ते वाचन एवढं चांगलं होतं, ती सेवा एवढी चांगली होती की स्वामीचा आशीर्वाद त्या सेवेसाठी आपल्या पाठीशी असतो. मग सरळ हाताने ते तामणामध्ये ते पाणी सोडायचं, हात जोडायचं आणि आपल्या स्वामीचरित्र सारामृत हे पुस्तक आपण वाचायला सुरुवात करायची. मग पहिल्या दिवशी 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचन झाला, एक पारायण झालं. दुसऱ्या दिवशी तीच प्रक्रिया, म्हणजे फक्त संकल्प करायचा नाही. शेवटच्या दिवशी स्वामी जयंतीच्या दिवशी म्हणजे स्वामी प्रगट दिनापर्यंत आपल्याला 7 दिवस होतात. पण स्वामी प्रगट दिनाच्या दिवशी तुम्हाला 10:30च्या अगोदर, एरवी तुम्ही दररोज कधीही वाचन करा, पण स्वामी प्रगट दिनाच्या दिवशी 10:30च्या अगोदर तुमचं हे 7वं पारायण म्हणजे 7व्या दिवशीचं वाचन झालं पाहिजे, 1 ते 21 अध्याय. कारण 10:30ला आपण स्वामी जयंतीच्या वेळेस स्वामींना नैवेद्य दाखवत असतो आणि तुमच्या या पारायणाचं मग पूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून आपल्याला हे त्या दिवशी फक्त 31 मार्चला हे 10:30च्या अगोदर वाचन करायचं. स्वामीसाठी एखादा गोडधोडाचा नैवेद्य करा, नैवेद्य दाखवा, स्वामींची आरती करा. तुमच्या जवळपास केंद्र असेल तर केंद्रात जा, कारण स्वामी समर्थ केंद्रामध्ये मांदियाळी स्वरूपात स्वामींना नैवेद्य दाखवला असतो. एकत्र काल्याचा प्रकार, जसा श्रीकृष्णांनी बघा एकत्र काला केला होता आणि सर्व त्यांचे संगडी घेऊन त्यांनी तो काला अर्पण म्हणजे सर्वांचे संगडी घेऊन तो काला त्यांनी खाल्ला होता. त्याच प्रकारे स्वामी सोबत आपल्याला ह्या काल्याचं हा काला आपण खाऊ शकतो. ही मांदियाळी स्वरूपातला प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरातलं जे काही होईल ते अन्न आपल्याला तो डब्बा घेऊन जायचा असतो. तिथे सगळ्यांचे डबे एकत्र करतात, त्या सगळ्यांचा नैवेद्य एका दिवशी स्वामींना दाखवला जातो. एरवी स्वामींना एकच टाईमला एकच जणाच्या घरचा नैवेद्य असतो, पण या दिवशी सर्व सेवेकरांच्या भक्तांचा घरचा नैवेद्य स्वामींना एकत्र करून दाखवला जातो आणि प्रसाद स्वरूपात सर्वांनी तो तिथे खाल्ला जातो. म्हणून ही संधी पण तुम्ही सोडू नका. जर तुमच्या जवळपास स्वामी समर्थ केंद्र असेल तर, नसेल तर तुम्ही घरीच नैवेद्य करा, आरती करा स्वामींची, हे वाचन करा. खरंच स्वामी तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करतात. कारण बघा, स्वामींनी जर आपला हात एकदा पकडला तर स्वामी खरंच आपला हात सोडत नसतात. पण गरज असते ती सेवेची. स्वामी आपला हात सोडत नाहीत, पण स्वामीच्या हातातून आपला हात सुटू नये म्हणून आपल्याला दररोज स्वामीची सेवा करणं गरजेचं असतं. जेवढं जमेल तेवढं स्वामी श्री स्वामी समर्थ माळ करा, स्वामींच्या आरत्या करा, सतत चांगला लोकांविषयी चांगला विचार करा. हे स्वामींना सुद्धा आवडत असतं, तेव्हा आपलं चांगलं होत असतं. भलेही तुम्ही सेवा थोडी कमी करा, पण दुसऱ्याविषयी मनात कपट ठेवू नका, दुसऱ्याविषयी चांगले विचार ठेवा, तर स्वामी आपल्याला खरंच जवळ त्यांच्या ठेवत असतात. एकदा का तुम्ही या स्वामींच्या आपल्या चरणाशी लीन झालास ना, तर स्वामी आपल्याला खरंच सोडत नसतात. स्वामी आपल्या सर्व इच्छा आकांक्षा हे पूर्ण करतच असतात. म्हणून स्वामी सेवेकरांनो, आपण जर स्वामीविषयी बोलायला गेलो ना तर अख्खा दिवससुद्धा आपल्याला पुरणार नाही, पण वेळेचं भान पण ठेवावं लागतं ना. म्हणून तुम्ही अशा प्रकारे स्वामी ही 7 दिवसाची सेवा करा आणि स्वामींना आवडणारी सेवा करा. स्वामी तुम्हाला सर्व काही देतील, तुम्हाला सर्व दुःखातून बाहेर काढतील, तुमच्या सर्व अडचणीवर मात करतील आणि सर्व आपल्या आयुष्याचं सोनं करतील. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर वेगवेगळे असे नवीन तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील स्वामी समर्थांच्या सेवेची, पूजेचे, वास्तुदोष बद्दलचे आणि बऱ्याच काही सेवेचे व्हिडिओ पाहायला भेटतील. तर ते नक्कीच तुम्ही चॅनलवर जाऊन एकदा भेट द्या आणि ते पूर्ण व्हिडिओ पहा, कारण त्याची माहिती तुमच्यासाठी सुद्धा आवश्यक असेल. आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण स्वामीचरित्र सारामृत 7 दिवसाची सेवाही करता येईल, स्वामींची आवडती सेवा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.